आपण अ, पाहू शकताय आता ही दिंडी नाशिक निफाड जिल अ, तालुक्यातील अ, ही दिंडी आपण कोठून आणि किती दिवस चालली आणि माघारी जाताना ह्यांना म्हणजे या वारकऱ्यांना कसं वाटतंय पाहूया. तर अ, म- तुमची दिंडी कुठली प्रॉपर म्हणले काका?
आमची निफाड तालुक्यातील शिंगवे गावची दिंडी आहे.
होय. कधीपासून निघालेली दिंडी आपली?
निवृत्तीनाथांबरोबर आम्ही चौवेचाळीस नंबरमध्ये चालतो.
चव्वेचाळीस दिंडी क्रमांक चव्वेचाळीस क्रमांक मध्ये चालताय. बरोबर.
आम्ही दहा जूनला निघालोय.
दहा जून.
दहा जूनला आणि सात जूनला आमचा परतीचा प्रवास पूर्ण झाला. सात जुलैला परतीचा प्रवास.
सात जुलै.
आता आमचा अठ्ठावीस दिवसाचा प्रवास आहे. आणि ही वारी म्हणजे आम्हाला इतकी जिव्हाळ्याची वारी असते की आम्ही कमीत कमी दोन महिने हिची अगोदर तयारी करतो.
बरोबर.
आणि वारीचा जो आनंद आहे तो खूपच वेगळा आहे. या वारीसाठी हे सर्व वारकरी एक दोन महिने अशी पूर्ण तयारी करून मोठ्या उत्साहात ही वारी साजरी करतात. मुक्काम दर मुक्काम करत पंढरीला पोहोचतात. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर सर्व असे एकदम प्रसन्न आणि आनंदी होतात. वर्षभर परत इच्छा होते, ऊर्जा निर्माण होते वारी.
ऊर्जा निर्माण होते म्हणजे एक एक बरोबर. तुम्ही आता रिटर्न निघालायत, आज म्हणजे काल आषाढी वारी झाली, आज बारस सोडून म्हणजे तुम्ही तुमच्या गावाकडे निघालायत.
हो, आता घराची
तुम्हाला असं जड अंतकरण वाटतंय का इतके दिवस दिंडीत एकदम चा एकदम खेळ?
प्रचंड जड अंतःकरणातून निघ करणारे निघालोय आणि पुन्हा वारी लवकरच यावी अशी आशा घेऊन निघालोय घरी.
बरोबर बरोबर बरोबर. चालतंय, ओके, thank you. Jai Hari Jai Hari Jai Hari. बोला पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, एकनाथ महाराज की जय.
तुझे दर्शन झाले आता.
जय. तुमचं गाव मावशी?
शिंगवा गाव.
होय. तुम्ही इकडे आता वारीसाठी आले.
वारीसाठी आलोय आम्ही.
बर बर बर. किती दिवस चालले बरं?
एक महिना.
एक महिना पुरा. घरून निघताना असं संसार सोडून निघताना असं महिनाभर म्हणजे वेळ भेटतो का तुम्हाला असं निघायसाठी?
वेळ भेटतो, देवासाठी वेळ काढणंच आहे आम्हाला.
होय, म्हणजे पूर्ण
आम्हाला आनंद वाटतो घरातून बाहेर पडल्यावर.
पूर्ण महिनाभर चालता तुम्ही. चालते मावशी. तुमचं काय नाव मावशी? तुमची किती वारी? तिसरी. तुमची? तुमची तिसरी. तुमची? जास्त कोण वारीवाला आहे का? जास्त कोण वारीवाला? तुमची किती मावशी?
बाथरूमला गेली.
होय, बरोबर. महिनाभर चालून चालून असं थकवा बिकवा जाण जाणवतो का?
काहीच नाही जाणवत.
काहीच वाटत नाही. बर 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 बर.
आनंद वाटत, आनंद.
आनंद वाटतोय,
संसाराचं ध्यान नाही येत या वारीत.
ध्यान येत नाही. बरं बरं बरं
या माऊलीच्या वाऱ्या झाल्या बघा.
बरोबर. किती झाली मावशी तुमची वारी? पंचवीसवी वारी. वा वा वा, छान, अभिनंदन. आणि पंचवीस वारी झाल्या आता तुम्हाला ही म्हणजे पंचवीसवी वारी का ही?
त्यांना जाऊच वाटणार नाही घरी.
होय.
धरून रडू येत होतं घरी जायचं तर.
होय, परत एकदा सांगा, कसं वाटत होतं?
रडायला वाटत होतं आम्हाला काल.
जाऊ वाटत नव्हतं म्हणायचं.
हा.
बरं बरं बरं.
आम्हाला.
महिनाभर चालून ह्यातला जो आनंद आहे तो घेतलाय आणि आता तो आपण अं, म्हणजे तो महाग टाकणार आहे आनंद, त्याच्यामुळे ते वाटतं की अजून असावा.
हा. हा. असं.
जा चालतं, लवकर पुढची अरे वारी येईल.
जशी लेक सासरला जाते मागे परतून पाहते तसंच आम्हाला वाटत असं.
बरोबर, चालतंय, ओके. पुढच्या वर्षी.
यांची पण यांची पण विसावी वारी आहे.
होय, विसावी वारी.
वीस.
हा, तिकडून जात असते, माऊलीकडून जात असते, पण इकडून पहिलीच वारी आहे माझी.
बर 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 पण पण विसावी वारी, वारी कुठली का असताना पण ते वारी धरावंच लागती. हा, चालतंय, ओके.
काय गं, खाली घ्या.